एका पातेल्यात एक वाटी गूळ, एक वाटी पाणी घेतलं, एक उकळी काढून घ्यायची. याचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळला पाहिजे. सुंठ पावडर घालायची आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं. एका परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ चाळून घ्यायचं. यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा बडीशेप पूड, 1 छोटा चमचा सोडा, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण गुळाचं पाणी तयार केलं होतं ते गाळून यामध्ये घालायचं. थोडं थोडं घालून कणिक अशी छान मळून घ्यायची. खूप घट्ट किंवा खूप पातळ करायची नाही, मीडियमच ठेवायची आहे. 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवायची. थोडंसं तेल लावून पुन्हा कणिक मळून घ्यायची. एक गोळा काढायचा, याची चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची. लाटताना त्याला थोडीशी खसखस लावायची आणि पुन्हा लाटून घ्यायची. आपण नेहमी चपाती करतो त्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची. कापणीच्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. तुम्हाला जितका छोटा मोठा हवा त्याप्रमाणे कट करून घ्या. चांगल्या गरम तेलामध्ये कापण्या आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायच्यात. खूप मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर गुळ लवकर करपला जातो, कापण्यातून कच्ची राहते. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आमच्या साईडला कापण्या मऊ केल्या जातात. तुम्हाला जर खुसखुशीत कापण्या करायच्या असतील तर सोड्याऐवजी तुम्ही 3 चमचे तुपाचं मोहन घाला. छान अशा कापण्या तयार होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा करा.